दोन दिवसातून राजकारण सोडून संन्यास घ्यायचा, कल्याण सोडून निघून जायचे, नाहीतर संपवून टाकेन अशी धमकी दिल्याचा आरोप करत शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकाऱ्याने मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्याने एकच खळबळ उडाली आहे. विजया पोटे व त्यांचे पती अरविंद पोटे यांनी नुकतंच ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश केला होता. अरविंद पोटे यांना ठाकरे गटाचे ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास यांनी धमकी दिल्याचा आरोप त्यांनी केलाय. याबाबत त्यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या तक्रारीनंतर मानपाडा पोलीस ठाण्यात ठाकरे गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाळ हरदास यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसरीकडे या प्रकरणी बाळ हरदास यांनी पोटे यांनी केलेले आरोप चुकीचे आहेत, खोटे आहेत, मी कुणालाही धमकी दिली नाही, धमकी देण्याचे काम त्यांचे आहे असे स्पष्टीकरण दिले.
माझे सगळ्यांचे संबंध चांगले आहेत, पण पोटेला धमकी देण्यासारखं काय आहेच नाही तर कशाला देऊ मी? मी अख्ख्या लोकसभा मतदारसंघामध्ये फिरतोय. हे बघा, आता इथे अंबरनाथला सगळे जमलेले आहेत, त्यामुळे इथपासून ते मुंबऱ्यापर्यंत सगळीकडे फिरतोय, रात्रंदिवस फिरतोय. त्याच्यामुळे आता धाबे जण आणले असतील आणि ते काय त्यांनी दिली कंप्लेंट मला काय माहीत नाही, पण मी असं ऐकलं, मला फोन आला होता एका पत्रकाराचा की बाबा तू हे कर, काय निवृत्ती घे. आता निवृत्त होणारच आहे, त्याला मी कशाला सांगायला पाहिजे तिला. हां, अर्थात केला असेल फोन कधी, नाही असं नाही, धमकी द्यायचा प्रश्न नाही. मी श- शहर प्रमुखाला डोंबिवलीच्या केला आहे, मी त्या उग कल्याणच्या उगलेला गेलेला आहे, मी आमदारांशी बोललो आहे.
Bureau report Kalyan, Kalambhumi news.